नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. मी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जन झालं. वाशी तालुक्यातल्या तेरखेडा या ठिकाणी मारुती मंदिराजवळ जे असलेलं पैलवान ग्रुप आहे, या पैलवान ग्रुपच्या माध्यमातून हे गणेश अ, उत्सव साजरा करण्यात आला आणि गणरायाला निरोप देत असताना हरियाणा येथील तिलकधारी आगोरी जे पथक आहे, हे पथक विशेष या अ, विसर्जना दिवशी आकर्षक ठरलं आणि जे वाद्य आहे ते ह- अ, वाद्य कलाकार वेगवेगळे वाजवणारे जे होते या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. याच्यामध्ये वैराग येथील लेझीम पथक होतं, बार्शी येथील ढोल पथक होतं, आणखीन अ, वेगवेगळ्या ठिकाणचे जे अ, स्वरसंगम बँजो हालेश्वर या ठिकाणचं बी होतं आणि हलगी ग्रुप सरणवाडी या सगळ्या ग्रुपचा इथं तेरखेडा या ठिकाणी जे अ, गणेश अ, विसर्जना दिवशी जी मिरवणूक होती त्या मिरवणुकीमध्ये साधे आणि जे कलाकार आहेत यांचे पथकं या मिरवणुकीमध्ये तेरखेडा गावामध्ये तैनात करण्यात आले होते आणि या पथकांचं जे आहे कला सादर करण्यात आली. हे विशेष आकर्षण म्हणजे जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं गणेश विसर्जन हे तेरखेडा गावात असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि या गणेश उत्सवामध्ये अ, पैलवान ग्रुप जे आहे तेरखेड्याचा, अ, विकी चव्हाण पैलवान ग्रुप यांच्यासह अक्षय चव्हाण त्यांचे ब- बंधुराज आहेत, यांच्या सोबतच आणखीन या गावातील जे आहेत पैलवान ग्रुपचे विकी चव्हाण, अक्षय चव्हाण, स्वप्नील पवळ, सूरज अवधूत, कृष्णा माळी, समाधान घोलप, ऋषिकेश जाधव यांच्यासह गावकरी इथं मित्रमंडळी आणि गणेश भक्त ही या तेरखेडा गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं उत्साहामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक करत असताना आपल्याला पाहायला मिळालं. विशेष म्हणजे पैलवान ग्रुप जो आहे तेरखेड्याचा, हा पैलवान ग्रुप विकी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा चालवला जातो आणि या पैलवान ग्रुपच्या सदस्यांनी हा जो अ, गणेश गणरायाला निरोप आहे तो अगदी वेगळ्या पद्धतीने देण्याचा निर्णय घेतल्यामुळे हे विशेष म्हणजे हे जे कलापथक आहेत या कलापथक कलापथक जे आहे ते जिल्ह्यात सगळ्यात मोठा गणेश विसर्जन अ, म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तेरखेडा या गावामध्ये जे गणेश विसर्जन झालं याचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. विशेष हे गणेश विसर्जन तेरखेडा वाशी तालुक्यातलं पैलवान ग्रुपच्या माध्यमातून हे राबवण्यात आलेलं होतं, मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.